मेघालयमध्ये राजा रघुवंशीच्या हत्येनं संपूर्ण देश हादरला. इंदोरचं जोडपं मेघालयात हनीमूनला जातं, यामध्ये पतीची हत्या होते, पत्नी गायब होते आणि या घटनेमुळे मेघालय सरकार आणि पोलीस यंत्रणेवर शिंतोडे उडवले जातात, टीका केली जाते. मेघालय पोलीस खडबडून जागे होतात, राजाच्या मारेकऱ्यांचा शोध घेऊ लागतात, पण या तपासात राजाच्या पत्नीनंच त्याची हत्या केल्याचं समोर येत आहे. मग या प्रकरणात सोनमचा कथित प्रियकर राज कुशवाहाची एंट्री होते, त्यासोबत तीन भाडोत्री मारेकरी मारेकरी असल्याचंही कळतं. असं हे सगळं डोकं सुन्न करणारं प्रकरण आहे. पण आता हत्या प्रकरणाचं सर्व चित्र सुस्पष्ट झालंय. राजा रघुवंशीची हत्या कशी झाली, या हत्येचा कट कुणी आणि कसा कधी रचला हे समोर आलंय. आणि राजा तसंच सोनमच्या लग्नापासून सोनमनं हत्येची कबुली देण्यापर्यंत नेमकं या प्रकरणात काय काय घडलं, याचा उलगडा कसा झाला, पाहूया त्या रिपोर्टमधून.
राजा रघुवंशीच्या हत्येला अठरा दिवस उलटलेत. अठरा दिवसांनंतर राजाच्या हत्या प्रकरणाचं चित्र स्पष्ट झालंय. राजा रघुवंशीची हत्या केल्याची कबुली आज त्याची पत्नी सोनमनं पोलिसांकडे दिली आहे. मेघालय पोलिसांनी सोनमला इंदूरमधून अटक केली होती. सोनमच्या अटकेनंतर झालेल्या चौकशीत अनेक गोष्टींचा उलगडा झालाय. हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या एसआयटीने सोनमला तेरा सवाल केले. त्यातून हत्येसंबंधित अनेक तथ्यांचा उलगडा झाला. एसआयटी पथकानं सोनमला काय सवाल केले होते पाहूया. सोनमला केलेला पहिला प्रश्न होता, राजासोबत मेघालयमध्ये हनीमूनचं प्लॅनिंग कधी ठरलं? दुसरा प्रश्न, मेघालयमधून परतीचे तिकीट बुक का केले नाही? हत्येनंतर पळून जाण्याच्या प्लॅनिंगचा भाग होता? प्रश्न तिसरा, लग्नाआधी राज कुशवाहा सोबत ओळख होती? प्रश्न चौथा, हनीमूनला गेल्यानंतर तू सतत राजच्या संपर्कात होतीस, तुमच्या दोघांमध्ये काय चर्चा झाली? प्रश्न पाचवा, आरोपींसोबत लाईव्ह लोकेशन का शेअर केलं? प्रश्न सहावा, तुला तेवीस मेला मावलखियात भागात राजा आणि तीन अज्ञात लोकांसोबत पाहिलं गेलं, आम्हाला त्या तिघांची माहिती हवी आहे. प्रश्न सातवा, बावीस तारखेला स्थानिक गाईडला सोबत येण्यापासून का रोखलं? दुसऱ्या दिवशीही गाईडला सोबत येऊ दिलं नाही, असं का केलं? प्रश्न आठवा, राज कुशवाहा आणि इतर तिघांना हत्येची सुपारी दिली होती का? प्रश्न नववा, राजा रघुवंशीची हत्या करण्यासाठी मारेकऱ्यांशी कुणी संपर्क केला? प्रश्न दहावा, राजाची हत्या करण्यासाठी मारेकऱ्यांना किती पैसे दिले होते? पैसे रोख दिले की ऑनलाईन पाठवले? प्रश्न अकरावा, राजाच्या हत्येनंतर तू सतरा दिवस कुठे होतीस? पोलिसांपासून लपायला कुणी मदत केली? प्रश्न बारावा, लग्नाच्या व्हिडिओत तू आनंदी दिसत नव्हतीस, तुला राजा रघुवंशी सोबत लग्न करायचं नव्हतं का?
प्रश्न तेरावा, राजासोबत लग्न करायचं नव्हतं तर लग्नाला नकार का दिला नाही? एसआयटी मधील अधिकाऱ्यांच्या प्रश्नांसमोर सोनमचा निभाव लागला नाही. हत्येचा घटनाक्रम पोलिसांनी सोनमसमोर मांडला. अखेर तिने पोलिसांसमोर राजा रघुवंशीच्या हत्येची कबुली दिली. सोनमने दिलेला कबुली जबाब आणि घटनास्थळांवर केलेल्या तपासणीनंतर अनेक पुरावे पोलिसांच्या हाती लागले. यामध्ये अकरा पुरावे असे होते ज्यामुळे सोनम, राज आणि त्याच्या साथीदारांनीच राजाची हत्या केली हे स्पष्ट होतंय. यात पहिला पुरावा होता राजा रघुवंशीचा पोस्टमॉर्टम अहवाल. राजाच्या डोक्यावर धारदार शस्त्राचे दोन वार होते, एक समोरून आणि दुसरा मागून. दुसरा पुरावा होता गुन्ह्यात वापरलेलं हत्यार. पोलिसांनी हत्येत वापरलेला एक धारदार चाकू घटनास्थळावरून जप्त केला. तिसरा पुरावा म्हणजे राजा रघुवंशीच्या हत्येची सुपारी. सोनमनेच राजाच्या हत्येची सुपारी दिल्याची माहिती मेघालय पोलिसांनी दिली आहे. चौथा पुरावा सोनम आणि राजचे कॉल रेकॉर्ड्स. सोनम आणि राज कुशवाहाचे कॉल आणि मेसेजचे रेकॉर्ड्स पोलिसांना मिळाले. पाचवा पुरावा सीसीटीव्ही फुटेज. गाझीपूर आणि इतर ठिकाणांच्या सीसीटीव्ही फुटेजमधून आरोपींच्या हालचालींची माहिती मिळाली. सहावा पुरावा दोघांनी वापरलेली स्कूटी. राजा आणि सोनमने वापरलेली स्कूटी हत्येच्या स्थळापासून दूर अंतरावर मिळाली, ज्यामुळे राजाची हत्या झाल्याचा पोलिसांना संशय आला. सातवा पुरावा रेनकोट आणि इतर वस्तू. राजाची हत्या झालेल्या ठिकाणावरून रक्ताने माखलेला रेनकोट आणि इतर वस्तू मिळाल्या. त्या वस्तू राजाच्याच होत्या. आठवा पुरावा आरोपींची कबुली. सोनम आणि राज कुशवाहा यांनी मेघालय पोलिसांसमोर गुन्ह्याची कबुली दिली. नववा पुरावा मारेकऱ्यांचे कपडे. हत्येत सहभागी आरोपींचे रक्ताने माखलेले कपडे पोलिसांना मिळाले, जे महत्त्वपूर्ण पुरावे मानले जातात. दहावा पुरावा आरोपींच्या घरातून मिळालेले पुरावे. पोलिसांनी इतर आरोपींच्या घरावर छापा टाकून हत्येशी संबंधित पुरावे ताब्यात घेतले. अकरावा पुरावा दागिने आणि रोख रकमेची बॅग. राजाकडे असलेली दागिने आणि रोख रकमेची बॅग सोनमने गायब केली होती, ज्यामुळे तिच्या हेतूबाबत पोलिसांना संशय आला. या अकरा ठोस पुराव्यांमुळे सोनमचा पाय खोलात अडकलाय. सोनम सोबतच तिचा प्रियकर राज कुशवाहा आणि इतर मारेकऱ्यांभोवती कायद्याचा फास आवळला गेलाय.
सी, uh, अभी इन्वेस्टिगेशन चल रहा है, we have to confirm lot of things. Evidence है उन, उनका खिलाफ, बट uh, सब ये साबित होगा जब after we finish the interrogation and बहुत सारा लूज एंड्स हम लोग टाई अप करना ही होगा. So we can confirm that only after her interrogation.
But accept initial investigation में एक्सेप्ट किया कि हाँ, वो कॉन्स्पिरेसी में शामिल थी।
हाँ, सी, वो हम लोग हमारा एविडेंस में ही शामिल है. I mean, in in our evidence it has proven that yes, she is very much involved out there, but then interrogation में पूरा क्लियर पिक्चर आ जाएगा.
सर, और क्या?
सोनम आणि राज यांचे प्रेमसंबंध हेच राजा रघुवंशीच्या हत्येचं प्रथमदर्शनी कारण दिसतंय. मात्र सोनमच्या लग्नाबाबत आणि तिच्या घरच्यांबाबतही अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सोनमला लग्न करायचं नव्हतं तर तिचं लग्न का लावून दिलं? सोनमवर तिच्या कुटुंबियांचा दबाव होता का? असे अनेक अँगल या हत्येनंतर समोर आले. याशिवाय सोनम आणि राजमध्ये बहीण भावाचं नातं होतं. सोनम राजला राखी बांधायची असंही सांगितलं जातंय. मात्र सोनमचा भाऊ गोविंदनं बहिणीसकट सर्व दोषींना फासावर चढवण्याची भाषा केली आहे.
क्या सजा चाहते हैं अगर सोनम दोषी है?
तो सोनम दोषी है तो उसको है ना डायरेक्टली फांसी पे चढ़ा दिया जाए, क्योंकि जिस हिसाब से उसने ये जो प्रोग्राम जमाया है, जो भी करा है, देखिए आप लोगों से मुझे पता चल रहा है, कोई भी मेरे को खबर और कहीं से नहीं आ रही है, आप लोगों से पता चल रहा है क्या प्लानिंग करी, कैसे करी।
ये फोटो आया है, ये आपको लग रहा सही है?
ये ऑफिस का फोटो है, ऑफिस के अंदर का, और इसके साथ में और भी बच्चे होंगे.
कारण काहीही असो, राजा रघुवंशीचा नाहक बळी गेलाय. एका आईने आपल्या मुलाला गमावलंय आणि याला जबाबदार फक्त सोनमच आहे. त्यामुळे सोनमला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी राजाचे कुटुंबीय करतायत.
से करते थे?
अब हमने फोन पे भी इतना ध्यान नहीं दिया.
हाँ, तो आप आपकी कुछ बात हुई सोनम से?
नहीं, कोई बात नहीं.
किसी से बात करते हुए देखा आपने रेगुलर कि वो यहाँ आने?
नहीं, फोन पे बात करते हुए रेगुलर नहीं देखा, लेकिन वो टाइपिंग करती रहती फोन पे, मैसेज वगैरह ये ज़्यादा करता था.
अच्छा, तो चैटिंग वगैरह करते थे,
हाँ, फोन मतलब हाथ नहीं रहता था उसका, चलाती रहती.
हाथ में रहता था. और इसके बाद आप क्या मांग करेंगे, क्या कार्रवाई होनी चाहिए सोनम सोनम पे?
बस मेरी मांग यही है कि फांसी की सज़ा होनी चाहिए और जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी होनी चाहिए.
अखेर सोनम आणि इतर आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पण सोनमने राजाची हत्या करण्याचं इतकं टोकाचं पाऊल का उचललं? सोनमच्या मनात नेमका कसला राग होता? सोनम आणि राज कुशवाहाचं नातं काय होतं? सोनमचं कुटुंब कोणत्या गोष्टी लपवतंय? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. Bureau report, N D T V Marathi.